फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदर नेकलेस बनवणार आहे. गळ्यापाशी फिट राहणारं, म्हणजे एक आणखीन बनवलं आहे आपण हे डोहाळजेवणाच्या सेटमध्ये, डोहाळजेवणासाठी लागणारा ज्वेलरी सेट हिरवा केला आहे पूर्ण, पण आपण थोडं हिरव्या पिवळ्याचं कॉम्बिनेशन करून कंबरपट्टा केला आहे, तसाच हा नेकलेस केला आहे. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हा नेकलेस. अगदी मोजके दहा पंधरा ग्रॅम लोकर लागली आहे याला, आणि हे पंधरा मणी फक्त, इथे दोन घातले आहेत म्हणून मी ते सतरा, नाही तर अदरवाईज पंधरा मण्यातच झालं असतं. तर असा सुंदर नेकलेस करायला तुम्हाला खूप आवडेल. पटकन होतो, तुम्ही कोणाला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता, कोणत्याही कॉम्बिनेशनमध्ये करू शकता. असं काही नाही की हळदी फंक्शन आहे मग पिवळा करा, काही कार्यक्रम असेल तर तुम्ही मॅचिंग साडीवर तसा पटकन करून घेऊ शकता. तर मला वाटतं पटकन तुम्ही करायला सुरुवातच कराल. आवडला असेल तर आधीच लाईक करा, समजावून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि पटकन हे पॅटर्न पाहून करायला सुरुवात करा. आपण नेकलेस जे करतो आहे त्यासाठी दोन्ही रंग घेतले आहेत मी, हे दोन्ही वर्धमान आहे मी लोकरी, आणि सुयासुद्धा दोन लागणार आहे, म्हणजे one point seven five necklace करायला आणि point zero five zero point five मोती घालायला, एवढे मोती घेतले आहेत मी. आता आपण सुरुवात करणार आहे पिवळ्या रंगाने, आणि पिवळ्या रंगाने तुम्ही दोन स्लिप not करून दोन चेन करून घ्या. वन पॉईंट सेवन फाईव्हच्या सुईनी चेन वन टू, दोन चेन केल्यावर एक मोती घालायचा. मोती नेहमीसारखाच आपला, आपण जो डोहाळजेवणाचा सेट करत आहे त्यातलं हे काना गळ्यातलं आहे. आपण एक गळ्यातलं यात याच्या आधीसुद्धा लांब केलेलं आहे. आता हे अगदी नेकलेस म्हणजे नेकच्या जवळ असेल आपलं, गळ्याजवळचं असं तन्मणी टाईपचं, तर ते आपण इथे करणार आहे. परत वन पॉईंट सेवन फाईव्हची सुई घ्या आणि इथे एक चेन करून हे फिट करा, मोती फिक्स केला आपण. आता पाच चेन करा. आता या पाच <clears throat> one two three four five, तुमच्या मोत्याच्या साईजनुसार, याहून मोठा मोती असेल तर सहा चेन केल्या तरी चालेल. आणि पहिल्या चेनला स्लिप स्टिचनी जोडून घ्या, join by slip stitch in first chain. आता इथे <clears throat> wrong साईडने आपलं म्हणजे विरुद्ध टर्न करा आणि आपल्याला काय करायचं आता या पाच चेनमध्ये आणि सोबत हा जो दोरा आहे एक, त्यालासुद्धा आतमध्ये घेऊन, हे बघा दोरा दिसतोय, पाच चेन आणि दोरा, तर हे दोन्ही आतमध्ये घेऊन आपल्याला इथे सहा सिंगल क्रोशे करायचे. सिंगल क्रोशे वन सरकवून घ्या कॉर्नरला, Single crochet two, single crochet three, four. आणि आता ही बाजू आपली राईट साईड होईल जिथून आपण हे सिंगल क्रोशे केले. पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे झाल्यावर एक चेन करा आणि मग त्यात मोती घाला, पुन्हा दुसरा मोती. असं तुम्हाला जेवढी लांबी हवी असेल तेवढं या एवढं करायचं. पिवळा पहिला रो आपला. तर मोती घालताना सॉरी मोती घालताना नाही, तर लांबी साधारणपणे गळ्याजवळ जे नेकलेस असतं त्याची दहा ते अकरा इंच लांबी असते, तर साधारण तेवढी लांबी होईल इतके तुम्हाला मोती घालावं लागतील. पुन्हा मोती घातल्यावर एक चेन करून मोती फिक्स केला आणि परत पाच चेन करा, one two three four five. आणि आपल्याला इथे स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे, तर टर्न करा असं आणि मग इथे पहिली एक चेन जी घेतली होती मध्ये आपण त्या चेनमध्ये स्लिप स्टिचनी जोडा. एक चेन करा, परत टर्न करा आणि या पाच चेनची जी गॅप आहे त्याच्यासोबत हा दोराही घ्यायचा आहे, इकडच्या बाजूला पहा यावेळेस ते दोन्ही सोबत घेऊन त्याच्यात आपल्याला सिंगल क्रोशे करायचे आहे. Single crochet in chain five space including the thread which we get for fixing the bead. एक सहा सिंगल क्रोशे करा, दोन तीन, बरोबर हे दोन्ही राईट साईड एका बाजूने आलं पाहिजे बरं, म्हणजे हे वेणी वेणीसारखं जे डिझाईन दिसतं ते एकाच बाजूने आलं पाहिजे, एका मोत्याचं इकडे आणि एका मोत्याचं इकडे असं व्हायला नको. तर ते करताना सुरुवात करताना लक्ष द्यायचं, म्हणून ते टर्न करावं लागतं आपल्याला, म्हणजे बरोबर येतात. पाच आणि हा सहा, सहा सिंगल क्रोशे केल्यावर एक चेन करायची, परत चेन वन आणि मग पुढचा मोती घालायचा. तर असं साधारण याची लांबी दहा ते अकरा इंच होईपर्यंत आपण हे मोती घालून असंच एक पिवळ्याचं ओळ फक्त करून घेणार आहे. मग पुढची ओळ मी सांगते. परत एक चेन केली, एक चेन करायचीच बरं मधली, पुन्हा एक मोती घालायचा, पाच चेन करायच्या, टर्न करायचं, फक्त सरळ उलटं मात्र आठवणीने बघायचं. मोती घातल्यावर दोरा घट्ट ओढून घ्या, एक चेन करून फिक्स करा मोती. आता पाच चेन करा, one two three four five, turn करा आधी आणि हे रॉंग साईडला इकडे जोडायचं, एक चेन जी केली असते ना आपण मोती घालायच्या आधी, त्या एक चेनमध्ये आपण स्लिप स्टिचनी जोडलं. आता पुन्हा टर्न करायचं एक चेन करून, चेन वन टर्न. आणि आता इकडे सरळ बाजू आहे की नाही एकदा चेक करायचं बरोबर. आणि इथे सहा सिंगल क्रोशे करायचे आहे. पण सिंगल क्रोशे करताना हा पाच चेन स्पेसही घ्यायची आहे आणि हा जो दोरा आहे खाली तो सुद्धा घ्यायचा आहे. तर दोन्ही घेऊन आपल्याला अशा सहा सिंगल क्रोशे करायचे. सिंगल क्रोशे वन पहिला झाला की सरकवून घ्यायचं कॉर्नरला जरा. Single crochet two, three, four, five, six. Then repeat again, chain one, bead, असं रिपीट करा. याची लांबी दहा किंवा अकरा इंच होईल. एवढं झालं आहे माझं करून. साधारण तीन आणि तीन सहा नऊ बारा पंधरा मोती घालावे लागले मला. आणि याची जर तुम्ही लांबी बघाल तर ती दहा इंच झाली आहे. बघा दहा इंच झाली आहे. आता आपण हा पिवळा दोरा इथे गाठ मारून कापून घेऊ. <clears throat> Chain करा दोन आणि मग कापून घ्या. आणि पुढचा राऊंड आपल्याला हिरव्यानी करायचा. दोरे वगैरे व्यवस्थित हाईड केल्यावर किती सुंदर दिसत आहे पहा. म्हणजे तुम्ही नुसतं एवढंसुद्धा गळ्यातलं किंवा नेकलेस म्हणून वापरू शकता. इतकं म्हणजे सिंगल फंक्शनसाठी तुम्हाला जर काही करायचं असेल, दुसऱ्याच्या फंक्शनला जेव्हा आपण जातो तयार होऊन, तर तेव्हा तुम्ही अशी छोटी गळ्यातलीसुद्धा घालू शकता. पण आपण आता हे डोहाळजेवणा सेटसाठी करतोय म्हणून आपल्याला हे आणखीन वाढवायचं आहे. हिरवा दोरा आपण या राईट साईडने येईल अशाच पद्धतीने पहिल्या टाक्यात जोडून घेऊ. पहिल्या टाक्यात म्हणजे आपल्याला या जॉईंटपाशी नाही, त्याच्या पुढच्या पहिली चेन जी केली होती ना तिथे जोडायचं आहे. तिथे आपण पहिला हिरवा दोरा पहिले जोडून घेतला. आता आठ चेन करा. One two three four five six seven eight. आठ चेन करून राईट साईडने करत आहे बरं आपण ही ओळ. आणि जोडायचा कुठे आला तर ह्या दोन पिवळ्यांच्या मध्ये आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आठ चेन स्लिप स्टिच अशी पूर्ण ओळ करून घ्या. आठ chain, one two three four five six seven eight and join by slip stitch at the joint of two yellow petals. Slip स्टिचनी जोडायचा. बघा असं आपल्याला पूर्ण रो करून घ्यायचा आहे. आठ चेन एक स्लिप स्टिच. प्रत्येक राऊंड नंतर इतकं सुंदर दिसत आहे की असं वाटतं इथेही थांबलं तर चालतं. तर आता हा शेवटच्या आठ चेन केल्यात मी या, आणि शेवटच्या टाक्याशी म्हणजे हे जे त्याच्यानंतर आपण एक चेन करून बंद केलं होतं ना तिथे आपण स्लिप स्टिचनी जोडतो आहे.
आता पुढचा राऊंडला आपल्याला काय करणार आहे आपण, एक चेन करून टर्न करा आणि या प्रत्येक आठ सिंगल क्रोशे आठ चेनच्या स्पेसमध्ये नऊ नऊ सिंगल क्रोशे करा. आता ही साय रॉंग साईडने येईल ही ओळ. Single crochet nine on wrong wrong side in each chain eight space. One, पहिला झाला की नेहमी सरकून घ्यायचा कारण की तो जरा मध्येच येतो आणि मग नऊ व्यवस्थित सारख्या अंतरावर येत नाही. दोरा निघाला. One two three four five six. बघा कमी जागा उरते म्हणून मी म्हटलं की पहिला झाल्यावर नेहमी सरकवायचं. सेवन एट, मला वाटतं आठच येतात आहे, नऊ येत नाही आहे. आठ सिंगल क्रोशे झाल्यावर पुन्हा त्याच हिरव्या टाक्यात स्लिप स्टिचनी जोडायचा. सी हे रॉंग साईडनी करत आहे म्हणून असं दिसतं, राईट साईडनी छान दिसणार आहे ते. तसे eight single crochets and slip stitch in the joint. नऊ सिंगल क्रोशे झाले आहेत आपले. One two three four five six seven eight nine. नऊ सिंगल क्रोशे झाल्यावर जॉईन आपण असं करू, इथे हिरव्या टाक्यात म्हटलं होतं मी, पण आपण हिरवा पिवळा दोन्ही घेऊन असं सिंगल क्रोशेनी किंवा स्लिप स्टिचनी स्लिप स्टिचनी जॉईन करू. स्लिप स्टिचच केली पण ती कुठे तर जॉईंटपाशी. आता परत पुढच्या हिरव्या चेनच्या आठ चेनच्या स्पेसमध्ये नऊ single crochet. One two three four five six seven eight nine. नऊ सिंगल क्रोशे झाल्यावर आपण जॉईन कुठे करतोय तर हे पूर्ण दोन पिवळ्या मोत्यांच्या मध्ये, पिवळे त्यात आलं पाहिजे आणि हिरवं तर आलंच आहे, तर त्या दोन्हीच्या मधून घालून स्लिप स्टिचनी आपण जॉईन करतो, म्हणजे असं दिसेल पहा, छान दिसतंय. आता असं आपण पूर्ण करून घ्या. नऊ नऊ सिंगल क्रोशे एक स्लिप स्टिच. फक्त स्लिप स्टिच कशी की पिवळ्याच्याही वर जसं इथे आलाय, हिरव्या दोऱ्याने सगळं पिवळंही कव्हर करायचं. नऊ सिंगल क्रोशे झाल्यावर परत एकदा पहा, या हिरव्या टाक्यात नाही, दोन मोत्यांच्या मध्ये सरळ या स्टार्टिंगच्या तिथे तिथून सुई घालून आपण स्लिप स्टिच करतोय.
म्हणजे हिरवा दोरा आपला मध्ये येईल, जसा इथं इथे तिन्ही याच्यात पाहू शकता तुम्ही. आता पिवळ्याच्याही वर हिरवा दोरा गेला जॉईंटपाशी. तर हा रो असा पूर्ण करा. या राऊंडनंतर पण किती सुंदर दिसतंय बघा. आता हा शेवटचा राऊंड आपला सरळ बाजूनी आला पाहिजे, बरोबर आपला सरळ बाजूनी आहे हा. एका टाक्यात स्लिप स्टिच करून घ्या, त्या टाक्यात की आपण हे करणार नाही आहे, कारण दोन चेन करा आणि पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच, पुन्हा दोन चेन, पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच, तीनदा करायचं असं, दोन चेन स्लिप स्टिच. आता इथे तीनदा झालं की मग चार chain, one two three four, chain four, slip stitch in the next, but in the same stitch again and then in the next. पहा इथे आपण चार चेन करून त्याच टाक्यात स्लिप स्टिच केली. इथे फक्त वेगळं करायचं मध्यभागी, मग पुढे दोन चेन, पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच, दोन chain, slip stitch in next stitch, again chain two, slip stitch in next stitch. तीनदा इकडे केला आधी, मग हे चार चेनचा पिको केला, मग तीनदा तीनदा पुन्हा केलं, म्हणजे सात झाले. सुरुवातीला एक सोडून दिला होता आपण, इथे काहीच नाही केलं. आणि शेवटचाही टाका आपण सोडून द्यायचा. शेवटच्या टाक्यातही काहीच केलं नाही आपण, दोन चेन स्लिप स्टिच वगैरे, आणि इकडचा पहिलाही सोडून द्यायचा. एकदम दुसऱ्या टाक्यात जायचं, स्लिप स्टिचने जोडलं, परत दोन चेन स्लिप स्टिच, असं तीनदा करा. Chain two, slip stitch in the next, chain two, slip stitch in the next. तीनदा झालं की मग चार chain, one two three four chain, slip stitch in the same stitch, next नाही आता परत त्याच टाक्यात करायची स्लिप स्टिच, आणि मग परत दोन चेन स्लिप स्टिच तीनदा करायचं, दोन chain slip stitch, chain two, slip stitch in the next stitch, chain two, slip stitch in the next stitch. आता एक टाका सोडायचा असतो, तर इथे हे दोन टाके सुटले आहेत, काय माहिती एक जास्तीचा झाला, इकडचाही एक सोडायचा आणि पुढच्या टाक्यात स्लिप स्टिचने जोडायचा. परत दोन चेन स्लिप स्टिच, दोन चेन स्लिप स्टिच, तीनदा करायचा आधी, मग चार चेनचा पिको करायचा आणि मग पुन्हा तीनदा करायचा. दोन chain slip stitch, chain two, slip stitch in the next. आता चेन फोर तीनदा झाल्यावर, after three times we make chain four, slip stitch in the same stitch, त्याच टाक्यात स्लिप स्टिच केली, पुन्हा chain two, slip stitch in the next. Repeat this three times, chain two, slip stitch in the next.
Chain two, slip stitch in the next. तीनदा केलं बरोबर असं. बस हे रिपीट करा. तीनदा दोन चेन एक स्लिप स्टिच, मग चार चेन त्याच टाक्यात स्लिप स्टिच, पुन्हा तीनदा. इकडचा शेवटचा आणि इकडचा पहिला सोडून द्यायचा, पुढच्या टाक्यात पुन्हा स्लिप स्टिचने जोडायचं आणि मग दोन चेन स्लिप स्टिच तीनदा करायचं. तर असं आपलं तयार होईल. हा राऊंड पूर्ण झाला आपला. थोडंसं हाताने जरा ओढून असं छान ॲडजस्ट करून घ्या, कुठे दबल्यासारखं झालं असेल तर. असं पिवळं प्लेन दिसलं पाहिजे इथे. आता आपलं पूर्ण राऊंड झाल्यावर शेवटचा एक टाका उरला असेल, कारण की तिथे आपण सोडतो ना शेवटचा टाका तो, तर त्यात आपण फक्त स्लिप स्टिच करून घेऊ, जसे पहिल्या टाक्यात स्लिप स्टिच केली होती इकडे सुरुवात करताना तसं. आता फक्त या हिरव्या वर जिथे जॉईन केला हिरवा रंग तिथे पुन्हा स्लिप स्टिच केली मी, दोन केल्या म्हणजे स्लिप स्टिच. आणि आता गळ्यात मागे बांधायला फक्त एक कॉर्ड म्हणून चेन करणार आहे आपण. तर एक पन्नास एक चेन करा आणि वर छोटासा गोंडा लावा एक तर, किंवा असा मोती लावला तरी चालेल, नाही तर आपलं जरीचा छान गोंडा मिळतो तो. इथे खरं तर हा शेवटची राऊंड आहे ना हा, यात आपण कॉर्ड जरी आपलं जरीचा जरी दोरा घातला असता ना खूप सुंदर दिसलं असतं, पण जरीचं टोचतं वगैरे म्हणून मी शक्यतोवर अवॉइड केलं या दिवसात, डोहाळ जेवणाचा सेट आहे म्हणून. नाही तर हा शेवटचा राऊंड तुम्ही जरीनी केला असता तरी छान दिसलं असतं. तर मी दोन्हीकडे अशा कॉर्ड करून घेते, इथे तर आहेच, इथे तुम्हाला दोरा जोडावा लागेल आणि मग कॉर्ड करणार. आणि शेवटी आयदर मोती घाला हा किंवा मग पफ करून घ्या. पन्नास चेन झाल्यावर एक मोती घालू आपण. आणि परत इथे फक्त दोरा हाईड करायचा प्रॉब्लेम आहे, तो दोरा हाईड करून घ्या व्यवस्थित. आणि तसंच मग दुसऱ्या बाजूनी करा कॉर्ड. परत मी चेनच केल्या याला तीन आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून द्या इथल्या शेवटच्या म्हणजे पन्नासाव्या चेनशी. आणि आता हा दोरा हाईड करा. हाईड करण्यासाठी मी इथे दोन तीन स्लिप स्टिच करत आहे आणि शेवटचं टोक त्याचं फेविकॉलनी जोडून घेत चला, म्हणजे मग ते दिसत नाही असं त्याचं टोक निघालेलं. या बाजूनी सुद्धा आपण जिथे जो दोरा जोडला आहे हिरवा तिथेच पुन्हा जोडला. आणि आता पन्नास चेन आणि शेवटी एक असा मोती लावून घ्या जसा इथे लावला आहे तसा. नुसता मोती लावण्याऐवजी मी मोती आणि त्यानंतर पफ असं केलं आहे, त्याही बाजूला मी तसंच करून घेते आहे. तर मोती झाला की आपण इथे पफ करायचा आहे म्हणून लांब टाका काढायचा किंवा तीन चेन करा आधी, आणि मग पहिल्या चेनमध्ये डबल क्रोशेसारखे तीनदा लांब टाके काढा, एक दोन आणि तीन. मोती घातल्यावर एक पफ केला, दोऱ्याचा विडा घेऊन सगळ्यातून काढलं. हे सगळे दोरे मी हाईड करून घेते आणि आपण याला छान फेविकॉलनी चिकटवून देऊ, म्हणजे आपण त्याचे एंड्स दिसणार नाही कुठे येतं. तर तेवढं पूर्ण करते आणि दाखवते. पूर्ण झाला आहे माझा हा हार <clears throat> necklace म्हणून आपण याला. फारच सुंदर दिसतं आहे आणि मला वाटतं तुम्हालाही खूप आवडेल करायला. तर अगदी पटकन सुरुवात करा. कोणत्याही मॅचिंग साडीवर करू शकता तुम्ही, किंवा हळदी फंक्शन ज्वेलरी सेटसाठी किंवा डोहाळजेवणाच्या सेटसाठी, संक्रांतीसाठी, असे वेगवेगळे आपल्या इथे एक ऑकेजन्स असतातच, तर वेगवेगळ्या कारणांनी तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे करू शकता. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.